नमस्कार, आज आपण बघूयात मसाले भात कसा बनवायचा ते. अगदी लग्नाच्या पंक्तीमधला जो भात आपण खातो त्याचप्रमाणे हा चवीला झालेला आहे. आज मी भात दोन किलोच्या प्रमाणामध्ये बनवलेला आहे. घरगुती जर काही कार्यक्रम वगैरे असेल तर त्या कार्यक्रमासाठी नक्कीच तुम्ही असा भात बनवू शकता. चवीला खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हा भात बनवण्यासाठी मोठं पातेलं लागणार आहे, कारण भात शिजल्यानंतर व्यवस्थित ह्या पातेल्यामध्ये बसला पाहिजे, त्याचबरोबर व्यवस्थित हलवता पण येतो. तर पातेल्यामध्ये दीडशे ग्रॅम तेल गरम करून घेतलेलं आहे. ह्यात दोन चमचे मोहरी, दोन चमचे जिरं घालायचे. त्यानंतर काही खडे मसाले घेतलेले आहेत. तेजपान घेतले, दालचिनी, स्टारफूल, लवंग, काळी मिरी आणि त्याचबरोबर हिरवी वेलची, मसाला वेलची घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि छान परतवून घ्यायचे आहेत. मसाला वेलची आणि हिरवी वेलची दोन्ही घाला, ह्याने फ्लेवर छान येतो. हे मसाले थोडेसे परतल्यानंतर यात आपल्याला चार मोठ्या आकाराचे कांदे असे उभे कापून घ्यायचे आहेत, हे सुद्धा घालायचे आहेत. आता कांदा घातल्यानंतर छान गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचे. कांदा चांगला परतल्यानंतर आपण ह्यात आलं आणि लसूणची पेस्ट घालणार आहे. आलं आणि लसूणची पेस्ट घरी बनवलेली असेल तर तीच वापरा, त्याचा फ्लेवर छान येतो. नसेल तर आलं लसूणची पेस्ट बनवून घ्या. कांदा परतल्यानंतर ह्यात हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या घातलेल्या आहेत. थोडे मोठ्या आकारामध्येच कट करायच्या आहेत. मिरची घातल्यानंतर एक मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचे. त्यानंतर ह्यात आता आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर हे छान परतले. कांदा खूप करपू द्यायचा नाही, खूप जास्त परतायचा नाहीये. दोन मोठे चमचे आलं आणि लसूणची पेस्ट घालायची. घरी बनवलेल्या लसूण पेस्टची चव खूप छान लागते, मस्त फ्लेवर येतो, त्यामुळे घरी बनवलेलीच वापरा. हे घातल्यानंतर आता आणखी थोडंसं परतवून घ्यायचे. त्यानंतर ह्यात मसाले घालायचे आहेत. तर घरगुती रोजचा जो भाजीचा मसाला असतो तो मी एक चमचा घेतला आहे. तीन मोठे चमचे बिर्याणी मसाला वापरलेला आहे आणि एक चमचाभर गरम मसाला वापरलेला आहे. त्याचबरोबर एक चमचाभर हळद घालायची आहे. आता हे सर्व मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. घरगुती मसाला, बिर्याणी मसाला आणि गरम मसाला मी एकत्र करून घेतला होता आणि तो एकदमच घातलेला आहे. मसाले एक मिनिटभर परतल्यानंतर ह्यात भाज्या घालायच्या आहेत. तीन मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेत. शंभर ग्रॅम फ्लावर, शंभर ग्रॅम ताजे हिरवे मटर घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम बीन्स वापरायचे आहेत. वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घालायची आहेत किंवा दोन तीन काड्या कढीपत्त्याची पानं घाला.
त्यानंतर ह्यात शंभर ग्रॅम आपण भिजवून घेतलेले सोयाबीन घातलेले आहे. तर हे सोयाबीन भिजवण्यासाठी थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्यात हे भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर थोडेसे पिळून घ्यायचे आणि नंतर भातामध्ये घालायचे आहेत. याशिवाय तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्यात अजून भाज्या घालू शकता. भाज्या घातल्यानंतर साधारणतः एक तीन ते चार मिनटं अशा छान परतवून घ्यायच्या. गॅस थोडासा लो ठेवायचा आहे. भाज्या अशा मस्त तेलामध्ये परतवून घेतल्या की ह्याची चव खूप छान राहते भातामध्ये आणि भाज्या जास्त तुटत नाहीत शिजताना. आता भाज्या छान परतवून झाल्या की ह्यात भातासाठी पाणी घालायचं आहे. तांदूळ एखाद्या पातेल्याने वगैरे मोजून घ्या. ज्या पातेल्याने तुम्ही तांदूळ मोजताल त्याच पातेल्याने पाणी घ्या. जेवढे तांदूळ असतील त्याच्या डबल पाणी घ्यायचे. एक पातेलं तांदूळ असतील तर दोन पातेले पाणी वापरा. पाणी घातल्यानंतर आता हे पाणी गरम होऊ द्यायचे. ह्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. तर साधारणतः एक सात ते आठ चमचे मी मीठ वापरलेलं आहे. आठ चमचे मीठ बरोबर पुरेसं झालेलं आहे. आपला रोजचा जेवणाचा जो चमचा आहे त्या चमच्याने मीठ मोजून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ ह्यात घातलेले आहेत. पाण्याला उकळी यायला लागल्यानंतरच ह्यात तांदूळ घालायचे, आधी खूप घालू नका. हवं तर तुम्ही दुसऱ्या गॅसवरती आपण फोडणी तयार करून होईपर्यंत पाणी अगोदरच गरम करून घ्या. भात शिजत आल्यानंतर थोड्याशा भाताची टेस्ट करून बघून तुम्ही पुन्हा मिठाचं प्रमाण वाढवू शकता. खूप जास्त जर मीठ भातामध्ये झालं तर भात खूप चिकट होण्याची शक्यता असते. तांदूळ घातल्यानंतर एकदा सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे झाकण ठेवून उकळी येण्यासाठी असंच ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे लवकर उकळी येते. आपण घरगुती जर जास्त प्रमाणामध्ये काही बनवत असेल तर घरच्या गॅसवरती बनवायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि थोडंसं झाकण ठेवून ह्याला उकळी येऊ द्यायची. आता ह्याला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे. एकदा सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे शिजत असताना सगळ्या भाज्या वरती येतात आणि भाताला पण व्यवस्थित रंग यावा एकसारखा, त्यासाठी भात एक दोन वेळेस हा शिजवताना असा हलवून घ्यायचा आहे. भात हलवण्यासाठी मोठं उलटणं किंवा झारीचा वापर करा. भात छान हलवल्यानंतर झाकण ठेवून लो गॅसवरती भात शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः दहा ते बारा मिनिटांनंतर चेक करायचं आहे. मध्ये तुम्ही एक दोन वेळेस भात हलवून घेऊ शकता, म्हणजे मग छान एकसारखा होतो. भाताला एकसारखा रंग आला. जास्त जर हलवण्यात भात नाही आला तर वरच्या बाजूने जास्त मसाला येतो आणि खाली भाताला रंग थोडासा फिक्का राहतो. त्याचबरोबर सगळ्या भाज्या पण वरती येतात आणि खालच्या बाजूला भाज्या पण भातामध्ये कमी राहतात. त्यामुळे अधूनमधून भात शिजवताना हलवून घ्यायचा. भात एकदम व्यवस्थित शिजलेला आहे, छान मोकळा झाला आहे, चवीला पण खूप मस्त झाला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा मसाले भात बनवू शकता. घरगुती काही छोट्याशा कार्यक्रमासाठी अशा प्रकारे मसाले भात नक्की बनवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.